नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
नाशिक आणि दिंडोरी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मधुरम लॉन्स, नाशिक इथं झालेल्या बैठकीस नाशिक लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार करण गायकर आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार मालतीताई थवील यांच्यासह नाशिक जिल्हाध्यक्ष पवनभाऊ पवार, वामनदादा गायकवाड, विजय वावळे, उर्मिला गायकवाड, चौदास भालेराव, चेतन गांगुर्डे, बाळासाहेब शिंदे, शिवाजी मोरे, किरण डोके, आशिष हिरे, नवनाथ वैराळ, बापूसाहेब चव्हाण, मनोरमा पाटील, दीपक पगारे, विश्वनाथ भालेराव, रवी मोकळ, भीमचंद चंद्रमोरे, बाळासाहेब भालेराव, नीतू सोनकांबळे, विक्रम जगताप, भारत बुकाने, रमेश गवळी, उमेश सोनवणे, प्रवीण जाधव, संजय पगारे, विशाल पाडमुख, राजू गोतीस, राहुल पटेकर, संविधान गांगुर्डे, मिहीर गजभे, जितेंद्र श्रीवंत, बाळासाहेब घायवटे, सुरेखा बर्वे, बंटी थोरात, विकी साळवे, दिनेश साळवे, यशवंत शिंदे, प्रकाश राऊत, अरुण शेजवळ, विलास गांगुर्डे, पंडित नेटावटे, प्रतिभा पानपाटील, कोमल पगारे, महेश भोसले, लीला खरे आदी मान्यवर उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे नाशिक आणि दिंडोरीच्या उमेदवारांचा दिनांक 3 मे रोजी नामांकन अर्ज भरण्यात येणार असून यावेळी मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी किमान 1 लाख कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचं पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं.
चळवळीचा कार्यकर्ता दिलाय. कामगारांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, ठेवीदारांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांना रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी टक्कर देणारा कार्यकर्ता आम्ही दिलेला आहे. करणला पत्रकारांनी विचारलं त्या दिवशी, आम्ही ज्यावेळेस त्यांची उमेदवारी घोषित केली की समोर दोन दोन मराठा उमेदवार आहेत, तुम्ही तिसरे. त्यांनी दिलेलं उत्तर मलाही आवडलं, तुम्ही सांगा लोकांना. त्यांनी सांगितलं, त्या दोन उमेदवारांना विचारा, जेव्हा जेव्हा मराठा समाज संकटात आलेला, जेव्हा जेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणाला धोका पोहोचलेला, जेव्हा जेव्हा मराठा समाजाचे न्याय हक्कासाठी मोर्चे निघाले, तेव्हा हे लोक कुठं होते? अरे, अशीच लोक पुढे आली म्हणून या सर्व मतदारांना आपल्याला सांगायचं आहे, अरे की रस्त्यावरचा चळवळीतला कार्यकर्ता आम्ही उमेदवार दिला. अरे, थवीलताई सारखी उमेदवार त्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात नाही भाऊ. मी एकूण अभ्यास केला. आमच्या जाधव डॉक्टरने त्या बाईचं सांगितलं, अहो तिला एका गावात प्रवेश
छत्रपतींचं स्वराज्य तयार झालं पाहिजे, महात्मा फुलेंसारखं स्त्रियांना शिक्षण भेटलं पाहिजे. पण या सगळ्या प्रक्रियेला, ज्या प्रक्रियेतून न्याय भेटतो, ती राजकारणाची वेळ आली की घराच्या बाहेर पडताना आम्हाला प्रश्न पडतो, उमेदवार गाडी पाठवणार आहे का? आम्हाला प्रश्न पडतो, उमेदवार चहा नाश्त्याची सोय करणार आहेत का? आम्हाला प्रश्न पडतो, गाडीत बसताना पुढे काही चहा पाण्याची संध्याकाळची सोय होणार आहे का? या सगळ्या गोष्टींना वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता मानत नाही. तो तन मन धनानं, तन मन धनानं उमेदवाराच्या पाठीमागं राहतो.
या नंतर पुन्हा एकदा खूप मोठी उमेदवारी द्यायची, खूप मोठं काहीतरी मोठं नेतृत्व आहे अशा पद्धतीने दाखवायचं, म्हणजे अतिशय चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी ही हुकुमशाही या विशेष करून या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. हल्लीकडे पक्ष चोरले जातात, हल्लीकडे माणसं चोरले, अतिशय भयानक परिस्थिती आहे. परंतु या हुकुमशाही विरोधात कुठलाही विरोधी पक्षाचा नेता बोलत नाही.
करण गायकर आणि मालती थवील यांना विजयी करण्यासाठी शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आली असून वंचित बहुजन आघाडी आणि छावा क्रांतीवीर सेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं आपण स्वतःच उमेदवार आहोत असं समजून प्रचारात सहभाग घ्यावा, घराघरात जाऊन वंचित बहुजन आघाडीची कामगिरी समजून सांगावी असंही मार्गदर्शन यावेळी मान्यवरांकडून करण्यात आलं. सदर आढावा बैठकीस नाशिक, दिंडोरी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, सिन्नर यासह इतर तालुक्यातील मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडी आणि क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मेळावा झालेला आहे, काय नियोजन ठरलेलं आहे उमेदवारी अर्ज?
ती येत्या 3 तारखेला वंचित बहुजन आघाडीचे आम्ही दोन्ही उमेदवार नाशिक लोकसभा, दिंडोरी लोकसभा शक्ती प्रदर्शनासह शेतकऱ्यांची दोन्ही मुलं उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. श्रद्धेय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर साहेबांनी आम्हाला या दोन्ही मतदारसंघातून जी उमेदवारी करण्याची संधी दिली, त्या संधीचं सोनं करून 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या सर्व जाती समूहाला एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचे विचार एकत्र घेऊन आम्ही या लोकसभेला सामोरे जात आहोत. आम्हाला टीका टिप्पणीच्या राजकारणापेक्षा विकासाचं राजकारण करायचं आहे. जातीय तेढ निर्माण करणं, धर्माची भाषा करणं याच्यापेक्षा शेतकऱ्याची भाषा करणं, विद्यार्थ्यांची भाषा करणं, सहकार क्षेत्राची भाषा करणं, पर्यावरणाची भाषा करणं हा आमचा मुख्य उद्देश असेल. जातीय समीकरणं मांडण्यापेक्षा शेतकऱ्याला हमीभाव कसा मिळेल, धर्माची भाषा करण्यापेक्षा आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षण कसं चांगलं मिळेल, या सगळ्या धोरणांच्या संदर्भामध्ये आमची उमेदवारी येत्या 3 तारखेला सकाळी 9 वाजता अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासून ते कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शक्ती प्रदर्शनासह जात आम्ही दोन्ही उमेदवार अर्ज दाखल करतो. सुजात आंबेडकर साहेब जे युवा नेते आहेत वंचित बहुजन आघाडीचे, ते हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येत आहे आणि त्यांच्याबरोबर प्रदेश कार्यकारिणी असेल, जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख असतील, महानगर प्रमुख असतील, उत्तर महाराष्ट्राची कार्यकारिणी असेल, हे सगळे पदाधिकारी आणि आमचे छावा क्रांतीवीर सेनेचे पूर्ण राज्यातले पदाधिकारी या उमेदवारी अर्ज नामांकन दाखल करण्यासाठी येणार आहेत.
3 तारखेला सुजात आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये आमचे दोन्ही उमेदवार उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि हा अर्ज भरत असताना आम्ही लाखाच्या संख्येने कमीत कमी लोक हजर राहतील. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, छावा संघटनेच्या वतीने तुम्हाला आश्वासन देतो. जनतेला असं आवाहन करेल का श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी गरीब कुटुंबातली, शेतकरी गरीब कुटुंबातील दोन्ही मुलांना तिकीट दिलेले आहे नाशिक जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या. तर ही क्रांती घडवायचा क्रांतिकारी भूमी ही. या नाशिक जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांना असं सांगू इच्छितो की दोन्ही उमेदवारांना लाखोच्या संख्येने निवडून द्यावा अशी अपेक्षा बाळगतो.
वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.